एका धर्मातले कट्टरतावादी आणि दुसऱ्या धर्मातले कट्टरतावादी हे बाहेरनं दिसताना जरी एकमेकांचे शत्रू असले तर खरं ते प्रत्यक्षामध्ये एकमेकांचे मित्र असतात. मुस्लिम धर्म हा परिवर्तनशील नाही आहे. मुस्लिम धर्मामध्ये जे आहे ते तसंच्या तसंच करायला लागतं, त्याच्यामध्ये परिवर्तन होत नाही. हिंदू धर्मामध्ये हे बदल हळूहळू गेले अनेक शतकांमध्ये होत आलेले आहेत, परंतु असे बदल हे मुस्लिम धर्मामध्ये व्हायला लागलेले आहेत आणि त्याच्यासाठी लोक पुढाकार घेत आहेत. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे.
आज त्याच मोहरमचा औचित्य साधून जमियत उलमा हिंद नावाच्या संघटनेच्या माध्यमातून हा उपक्रम संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये केला जात आहे. त्याचं कारण आहे की जमियत उलमा हिंद ही संघटना, नाव थोडंसं आपल्याला प्रचलित नसलं, अवघड जरी असलं तर ही संघटना स्वातंत्र्यपूर्व काळापासून या देशामध्ये स्वातंत्र्यासाठी काम करत होती. की रक्त हे कोणत्याही जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या माणसाला दिलं जात नाही. ज्याला गरज आहे त्या व्यक्तीला धर्म, जात, पक्ष, पंथ सोडून माणुसकीच्या नात्याने दिलेलं जाणारं हे रक्त आहे आणि त्या रक्ताच्या माध्यमातून पुन्हा एकदा मानवतेची बांधणी मजबूत करायची आहे, त्यासाठी ह्या रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे.
सध्या ज्या कालखंडामध्ये आपण जगतोय त्याच्याविषयी वेगळं सांगण्याची काही गरज नाही. जिथे जाती जातीच्या मध्ये, धर्माधर्माच्या मध्ये फूट पाडणं आणि त्याच्यावरती स्वतःचं राजकारण करणं हे एक प्रस्थापित मार्ग झालेला आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक धर्मातल्या लोकांनी अधिकाधिक कट्टर व्हावं हा विचार समाजामध्ये एक मूळ धारा असल्यासारखा पुढे चालायला लागलेला आहे. आणि तुम्हाला याची कल्पना असेल की एका धर्मातले कट्टरतावादी आणि दुसऱ्या धर्मातले कट्टरतावादी हे बाहेरनं दिसताना जरी एकमेकांचे शत्रू असले तर खरं ते प्रत्यक्षामध्ये एकमेकांचे मित्र असतात. कारण की इकडच्या कट्टरतावाद्यांना तिकडच्या कट्टरतावाद्यांमुळे बळ मिळतं आणि तिकडच्या कट्टरतावाद्यांना इकडच्या कट्टरतावाद्यांमुळे बळ मिळतं. अशा परिस्थितीमध्ये जी सामान्य लोक आहेत तुमच्या माझ्यासारखी, ज्यांना सहकार्याने संविधानाला धरून जीवन जगायचं आहे, त्या सर्व समाजातल्या लोकांनी, सुधारणावादी लोकांनी एकत्र येणं आवश्यक असतं. आणि मला वाटतं त्या दृष्टीनं आजचं हे एक पाऊल खूप महत्त्वाचं आहे. मध्ये गेली 10 वर्ष जवळजवळ आम्ही अनिस मार्फत कुर्बानीचं रूप नवं नावाचं एक बकरी ईदच्या निमित्ताने, ईद उल अजहाच्या निमित्ताने रक्तदानाचं शिबिर घेतो. त्याला आता महाराष्ट्रात खूप चांगला प्रतिसाद यायला लागला आहे. जवळजवळ 15-20 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बकरी ईदच्या निमित्ताने रक्तदान होतं. मला वाटतं की आज मोहरमच्या निमित्ताने होणारं हे कदाचित मला माहीत नाही, पण माझ्या अशी धारणा आहे की हे महाराष्ट्रातलं पहिलंच रक्तदान असेल. म्हणजे त्या दृष्टीनं तुम्ही रहिमतपूर करांनी खूप मोठा, जशी तुमची नगर परिषद पहिली आहे आशियामध्ये, तसं मला वाटतं हे तुमचं नाव देखील त्या अर्थाने इतिहासामध्ये नोंदलं जाणार आहे. असं सध्याच्या कालखंडामध्ये असं एक जाणीवपूर्वक भ्रम पसरवला जातो की मुस्लिम धर्म हा परिवर्तनशील नाही आहे. मुस्लिम धर्मामध्ये जे आहे ते तसंच्या तसंच करायला लागतं, त्याच्यामध्ये परिवर्तन होत नाही. प्रत्यक्षामध्ये आत्ता मी मागच्या महिन्यामध्ये लोकसत्तामध्ये लेख लिहिला होता कुर्बानीचं रूप नवे, आणि त्याच्यासाठी मी अभ्यास केला. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं, आपल्यातल्या अनेक जणांना कल्पना नसते, मोरोक्को नावाचा एक देश आहे. त्या देशामध्ये यावर्षी तिथल्या प्रमुखांनी तिथला सगळ्या प्रमुख व्यापार जो आहे तो बकऱ्यांचा आणि मेंढ्यांचा व्यापार आहे. आणि तिथे गेली 5 वर्ष दुष्काळ पडतोय आणि त्याच्यामुळे प्रचंड लोकांचे हाल होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्या देशाच्या प्रमुखांनी निर्णय घेतला की यावर्षी बकरी ईदला दिली जाणारी कुर्बानी ही फक्त प्रतिकात्मक एकच दिली जाईल. प्रत्यक्ष देशभरामध्ये कुठेही कुर्बानी दिली गेली नाही बकरी ईदच्या निमित्ताने. हिंदू धर्मामध्ये हे बदल हळूहळू गेले अनेक शतकांमध्ये होत आलेले आहेत, परंतु असे बदल हे मुस्लिम धर्मामध्ये व्हायला लागलेले आहेत आणि त्याच्यासाठी लोक पुढाकार घेत आहेत. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. आपल्याला ह्याची कल्पना असेल की कितीतरी मिडल ईस्टमधले देश आहेत की जिथे सौदी अरेबियासारखा देश आहे की जिथे त्यांनी बुरख्यावरती बंदी घातलेली आहे, तिथे अजान देण्यावरती बंदी आहे. म्हणजे असं आपण जे समजून चालतो की ह्या गोष्टी केल्या म्हणजे आपण आपला धर्म सोडला, तर ही मला वाटतं चुकीची धारणा आहे. आणि आपण थोडं मोकळेपणाने बघितलं तर शेवटी कुठलाही धर्म असो त्याचं प्रमुख रूप हे मानवता हे राहिलेलं आहे. माणसांनी माणसाशी माणसासारखं वागावं. त्याच्या त्याच्या उपासना पद्धती वेगळ्या असतील, तो जो काही करार आहे तो त्याचा आणि त्याच्या देवामधला अल्लामधला आहे, त्याच्याविषयी अंधश्रद्धा निर्मूलन समिती कधीच काही भूमिका घेत नाही. ते आम्ही जसं आज मशिदीमध्ये असा हा कार्यक्रम करतोय तसंच गणपतीमध्ये जाऊन देखील अनिसाचे असंख्य कार्यक्रम होतात.
तुम्हाला कल्पना असेल की पर्यावरणपूरक गणपती ही मोहीम अनिसाच्या पुढाकारातनं चालू झाली. आज ते राज्य शासनाचा उपक्रम झालेला आहे. फटाकेमुक्त दिवाळी ही मोहीम अनिसानी चालू केली, आज ती राज्य शासनाचा उपक्रम झालेला आहे. सांगण्याचा मुद्दा असा की ज्या वेळेला समाजातली लोकं याविषयी पुढाकार घेतात, चिकित्सा करायला लागतात आणि ते चिकित्सा करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहतात, तर ती खूप महत्त्वाची बाब आहे असं मला वाटतं. तुम्ही सगळ्यांनी हा पुढाकार घेतलात, करावं तितकं कौतुक तुमचं सगळ्यांचं कमी आहे. मोहसीन अनिसाचा कार्यकर्ता आहे, तो मला परवापासून म्हणत होतो हा कार्यक्रमाला तुम्ही येणार का? मी त्याला परत परत विचारतो नक्की कार्यक्रम होणार आहे ना, या हिशोबाने तुम्ही ठरवलंय का? आत्ता येताना आत्ता देखील मी त्याला विचारलं की मी जी आपली भूमिका आहे ती मांडलेली चालेल का? कारण आजकाल भावना दुखावण्याचा संसर्गजन्य आजार कोविडपेक्षा वेगाने पसरणार आहे, तो कुणाच्या कशाने. आता खरं तर याच्यात काहीच भावना दुखावण्यासारखं आपण बोलत नाहीये, जे तुमच्या माझ्या दैनंदिन जीवनातलं आहे त्या गोष्टी आपण बोलतोय. आणि इथला हिंदू आणि मुसलमान तुम्हाला प्रत्यक्षामध्ये वेगळा देखील करून सांगता येणार नाही, त्यांचा पेहराव मधनं जर कळत नसेल तर. इतकं अस्खलित मराठी इथं मी तर आत्ता एक देखील हिंदी बोलणारा माणूस देखील ऐकला नाही. आणि आज समाजामध्ये अशी परिस्थिती आहे की म्हणजे याच देशातल्या बाहेरच्या राज्यातले लोक इथे येऊन मराठी बोलायला तयार नाहीत आणि इथला जो इथल्या मातीशी जुळलेला सर्वधर्मीय समाज आहे तो अस्खलित मराठी बोलतो, त्याला मात्र आपण वेगळं पाडण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा या अडचणीच्या कालखंडामध्ये असं जर आपण काहीतरी करतोय, म्हणजे पणतीची ज्योत छोटीशी असते परंतु ती सगळा आजूबाजूचा परिसर उजळून टाकते. तसं मला वाटतं आज या ठिकाणी आपण ही एक मोहरमच्या निमित्ताने पळती पणती हे केलेली, रक्तदान याच्या इतकं पवित्र काहीच नाही मला वाटतं. स्वतःला प्रिय असलेल्या गोष्टींची आपण कुर्बानी देतोय, तर हे आणखीन महाराष्ट्रामध्ये आणखीन असं पसरावं. ज्या प्रथा परंपरा शोषण करणाऱ्या आहेत, ज्याच्यामध्ये आजच्या कालखंडाला अनुरूप काही राहिलेलं नाही आहे, त्या बदलणं हेच मला वाटतं धर्म अधिकाधिक उन्नत करण्याचं चांगलं मार्ग आहे आणि त्यासाठी आपण सगळे एकत्र येतोय याचं खूप समाधान आहे. परत सगळे तुम्ही आलात याच्याविषयी आभार मानतो आणि थांबतो. Thank you.
Muharram आणि योमी आशुरा, इस्लाम धर्मामध्ये योमी आशुरा म्हणजे 10 मोहरमचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच्यामध्ये इस्लाम धर्माच्या धारणा असणाऱ्या पैगंबरापैकी बऱ्याचशा पैगंबरांनी क्रांतिकारी भूमिका घेतली आणि त्यामध्ये त्यांना यश मिळालेला दिवस म्हणजे 10 मोहरम आहे. म्हणजे नूह अलैहिस्सलाम म्हणून त्यांना मानलं जातं पैगंबर. इस्लामची धारणा आहे की 1.25 लाख प्रेषित या सृष्टीवर आले आणि त्यांनी क्रांती करण्याचं काम केलं. समाजामध्ये त्यामध्ये असलेले त्यावेळेस माजलेले जे स्रोत असतील त्यांना तोडून समाजाला चांगल्या दिशेकडे नेण्याचं काम केलं. त्यामुळे योम आशुरा ह्या 10 मोहरमला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि त्याच्यावर हजरत हुसेन रजी अल्लाह तालांनी दिलेला त्याग, दिलेलं बलिदान हे त्या योमी आशुराच्या दिवसाला आणखीन सोनेरी झालर लावून तो मुस्लिम धर्मियांच्या मध्ये योमी आशुरा हा दिवस साजरा होतो. आज या दिवसाचा औचित्य साधून आता आपल्याला दाभोळकर सरांनी सांगितलं की बदल गरजेचा आहे प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये. तर मी मला अभिमान वाटतो दाभोळकर सर सांगताना की ज्यावेळेस महापूर आला या सातारा जिल्ह्याच्या आजूबाजूला, त्यावेळेस आम्ही स्वतः मोहीम चालवली की त्यावेळेसची असणारी बकरी ईद, त्याला टॅगलाईन होती, त्याचंसुद्धा मांडायचं काम मीडियासमोर मीच केलं होतं की आपने कुर्बानी की कुर्बानी देकर महापूरमध्ये जे अडकलेले आहेत त्यांना त्यावेळेस मदत करण्याचं काम जमियत उलमा हिंदच्या माध्यमातून आम्ही केलं होतं. म्हणजे प्रतिकात्मक कुर्बानी करून आपले जे कुर्बानीला जाणारा खर्च आहे तो खर्च एका ठिकाणी जमा करून आपल्या आलास आणि औरवाड गोरवाड या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जमियतच्या माध्यमातून त्यावेळेस आम्ही रिहॅबिलिटेशनचं काम करायचा प्रयत्न केला होता. आज त्याच मोहरमचा औचित्य साधून जमियत उलमा हिंद नावाच्या संघटनेच्या माध्यमातून हा उपक्रम संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये केला जात आहे. त्याचं कारण आहे की जमियत उलमा हिंद ही संघटना नाव थोडंसं आपल्याला प्रचलित नसलं, अवघड जरी असलं तर ही संघटना स्वातंत्र्यपूर्व काळापासून या देशामध्ये स्वातंत्र्यासाठी काम करत होती. 1919ला स्थापन झालेल्या या संस्थेच्या माध्यमातून हुसेन अहमद मदनी यांनी 1921मध्ये असहकार चळवळीला फतवा दिला की कसल्याही प्रकारचं इंग्रजांच्या बरोबर सहयोग करणं, सहकार करणं हे इस्लाममध्ये हराम आहे. त्यामुळे त्या असहकार चळवळीला फार मोठी ताकद मिळाली होती. ज्यावेळेस इंग्रज अधिकाऱ्यांनी जमियतच्या बाबतीत लिखाण केलं किंवा मीडियामध्ये लिहिलं गेलं त्यावेळेस, तर त्यावेळेस इंग्रज अधिकाऱ्यांनी लिहिलं होतं की बाकीच्या छोट्या मोठ्या चळवळी ह्या गुपचूप पद्धतीनं काम करतात, परंतु जमियत ही संघटना उघडपणे हजारोंच्या लोकसंख्येमध्ये येऊन इंग्रजांच्या विरोध बोलते, यांचं धैर्य हे वाखाणण्याजोगं आहे, परंतु यांच्यावर कारवाई करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस कारवाई झाली त्यावेळेस जमियतचे हुसेन अहमद मदनी यांनी न्यायालयामध्ये उभं राहून सांगितलं होतं की माझा लढा हा देशाच्या स्वातंत्र्यासाठी आहे, त्याचबरोबर धार्मिक स्वातंत्र्यासाठी आहे. जर 7 करोड मुसलमानांच्या वर आणि 23 करोड हिंदूंच्या वर त्यांच्या धार्मिकतेवर जर गादा घातला असेल तर या सरकारच्या विरुद्ध आम्ही कायमस्वरूपी लढू आणि आमच्या धार्मिक स्वातंत्र्यासाठी जर या ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध लढायचं असेल आणि बलिदान द्यायचं असेल तर सर्वप्रथम बलिदान हुसेन अहमद मदनी देईल असं न्यायालयामध्ये म्हणणारे हुसेन अहमद मदनीची संघटना आहे. म्हणजे या संघटनेच्या माध्यमातून नुसतं स्वातंत्र्यासाठी लढाच नाही तर भाईचारा बनवण्याचं काम फार मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या संघटनेच्या माध्यमातून जे काम जसं स्वातंत्र्यापूर्वी झालं तसं होत नव्हतं. फक्त ज्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती येते त्या ठिकाणी लोकांना मदत पोहोचवणे, ज्या ठिकाणी कोणी अपघात होतो त्या ठिकाणी लोकांना मदत पोहोचवणे, आणि ते बी मान्यतेनुसार की इस हात से मदत करे तो इस हात को समझना नहीं चाहिए असं काम होतं, त्यामुळे जनतेच्या समोर येत नव्हतं. आता समाजाची आणि देशाची गरज बघितल्यानंतर जमियतच्या माध्यमातून पुन्हा एकदा बैठकीतून निर्णय झाला की भाईचारा वृद्धिंगत करण्यासाठी मानवतेचे संदेश जो इस्लामच्या माध्यमातून दिला गेलेला आहे तो सर्वांच्यापर्यंत पोहोचवणे, मुस्लिम धर्मियांच्यापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवणे की हा धर्म मुसलमानांसाठी फक्त नाही, हा धर्म संपूर्ण मानवजातीसाठी आहे. धर्माची शिकवण संपूर्ण मानवजातीसाठी आहे. त्याचे सुद्धा ह्या माध्यमातून तुम्ही संदेश द्यावा आणि त्यासाठी रक्तदान एक निवड केली. रक्तदानाचा कार्यक्रमाची निवड करण्याचा मागचा हेतू आहे की इमाम हुसेनने दिलेला संदेश संपूर्ण मानवजातीसाठी आहे. सन्मार्गासाठी, सत्यासाठी कितीही बलाढ्य समोरचा कोणीही असला, तुमच्या जातीतला असला, धर्मातला असला, नात्यातला असला, तुमच्या आजोबांनी उभ्या केलेल्या साम्राज्याचा जरी असला तरी त्याच्या विरुद्ध सत्यासाठी आणि सन्मार्गासाठी तुम्ही लढावं. वेळ प्रसंगी बलिदान द्यायला लागलं तरी बलिदान द्यावं. तुमचं बलिदान हा तुमचा विजय असेल, हा संदेश संपूर्ण मानवतेसाठी हुसेन रज़ियल्लाहु तआला दिलेला आहे. तोच संदेश आज आपण घेऊन आलेलो आहे की रक्त हे कोणत्याही जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या माणसाला दिलं जात नाही. ज्याला गरज आहे त्या व्यक्तीला धर्म, जात, पक्ष, पंथ सोडून माणुसकीच्या नात्याने दिलेलं जाणारं हे रक्त आहे आणि त्या रक्ताच्या माध्यमातून पुन्हा एकदा मानवतेची बांधणी मजबूत करायची आहे. त्यासाठी ह्या रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या रक्तदानाच्या आयोजनाला जमियत उलमा हिंदच्या बरोबर इथं आपली अंधश्रद्धा मोहसिनभाईच्या माध्यमातून अंधश्रद्धा नुरानी मस्जिद ट्रस्ट व विविध सर्व रहिमतपूरच्या असणाऱ्या सर्वांनी सहकार्य केलं. असंच सहकार्य, असंच बंधन आपण आयुष्यभर निभावून ही भारत देशाला महासत्ता करण्यासाठी आपण आपली जी भाईचाऱ्याची मोठ आहे ती मजबूत बांधावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
मिसाल इन्सानियत आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मोहरमच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम घेतला आहे त्याबद्दल मी पहिल्यांदा आमच्या मुस्लिम समाजाच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी ज्यांची आज माझी पहिल्यांदाच ओळख होते ते हमीद दाभोळकरजी, ज्यांचाच परवा यूट्यूबला मी मावळा छत्रपतींचा शेख साहेब, आमचे संभाजी ब्रिगेडचे, तुमचाही माझा आज पहिल्यांदा सामना होतोय. कनसे गुरुजींच्या बरोबर मी कायम असतो. आमचे आबिदभाई असतील, हाजी साहेब असतील, आमचे शिवराज अप्पा असतील, आदिराज असतील. खऱ्या अर्थानं मी दाभोळकर सरांना आल्याला सांगितलं की रहिमतपूर हे एक वेगळ्या भूमिकेतलं गाव आहे. या गावामध्ये जरी आम्ही हिंदू मुस्लिम म्हणून राहत असलो तरी 1853ची असणारी नगरपालिका, जसं मगाशी तुम्ही कार्यक्रमामध्ये सांगितलं की हा इतिहासामध्ये रहिमतपूरमध्ये पहिल्यांदा इन्सानियत की मिसाईल म्हणून कार्यक्रम होतोय. तो कशासाठी होतोय तर मानवतेच्या दृष्टिकोनातून रक्ताची गरज ज्याला पडेल त्याला रक्त देण्यासाठी आम्ही मुस्लिम माध्यम पहिल्यांदा पुढे आहोत. या भूमिकेतून हा कार्यक्रम होतोय. खरं तर तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे की आपण सगळेजण रहिमतपूरवासी खरंच आपण स्वतःला स्वाभिमानी समजतो. का समजतो तर दाभोळकर सरांना मगाशी मी सांगितलं, माझ्या रहिमतपूरमधला रामाच्या कमंडल ओढ्यावरचा पूल हा पूल तेव्हाच्या इतिहासाच्या काळामध्ये निम्मा हिंदूंनी बांधला, निम्मा मुस्लिमांनी बांधला आणि ही अशी जोड आज अखेर आणि इथून पुढे सुद्धा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा तो पूल आहे. खरं तर मी मोहसिनभाई तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन की आमचे हाजी साहेब असतील, आबिदभाई असतील, असं मला आठवत नाही की मला जेव्हापासून कळायला लागलं आणि माझ्या मुस्लिम बांधवांचा कुठला सण आहे आणि तिथं माझी हजेरी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी असली पाहिजे आणि मी ती विसरलोय असं कधी मला वाटत नाही. आणि आत्ताच्याच रमजान ईदला मला वाटतं मी आठवण करून दिली नाही का हमीदभाई की आपण मानव म्हणून पहिल्यांदा जगूया. आपण ज्या वेळेला जन्माला येतो त्यावेळेला मानव म्हणून जन्माला येतो. आपली जात आणि धर्म कधी, आपण ज्या कुटुंबामध्ये जन्माला आलो त्या कुटुंबात मग आपली जात तयार होते, मग नंतर धर्म तयार होतो. ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील, पण माझं रहिमतपूर आणि माझ्या रहिमतपूरमधील हिंदू, मुस्लिम, बौद्ध हे सगळे ज्या वेळेला एका ताटामध्ये जेवतील तेव्हा खऱ्या अर्थानं ते जगाला संदेश देणारं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं. आणि ते त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण सक्षम आहोत का तर निश्चित आहोत. साबितभाई काय तर तुमची ती यूट्यूबला भूमिका पाहिल्यानंतर मला एवढा अभिमान वाटला, कुणीतरी माझा मुस्लिम समाजाचा मावळा शिवाजी महाराजांच्या नावानं एक प्रतिष्ठान काढतो आणि अख्ख्या समाजाला दिशा देतो, हे सहजासहजी घडत नसते. हे आपल्या रक्तात अंगात असावं लागतं. मी माझ्या लाईफमध्ये जगत असताना मी कोण आहे आणि माझ्या शेजारी कोण आहे असं कधीच वागत नाही दाभोळकर सर. म्हणून आमच्या रहिमतपूरची परंपरा इथून पुढं अशीच अखंडपणे वाढत राहील. माझे हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, या सगळ्यांना हातात हात घालून जगवण्याची आणि ताकद देण्याची त्यांना आम्ही सगळ्यांनी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज इसके अपने मुहर्रम के निमित्त में अपने जो रहिमतपुर वालों ने एक प्रोग्राम रखा है रक्तदान का, ये बहुत बड़ा ऊंचा प्रोग्राम है और अपने सातारा ज़िले के जमीयत उलमा हिंद के ताल्लुक़ से ये प्रोग्राम रखा गया है. एक इंसानियत के नाते से रक्तदान का प्रोग्राम है. ये जैसा हमारे सादिक भाई बोल रहे कि ये रक्तदान जो है किसी इंसान को, जात को, धर्म को देख के नहीं दिया जाता, बल्कि आम लोगों को दिया जाता है. और इसके ज़रिए से अगर ये रक्तदान हमेशा प्रोग्राम रखेंगे तो ऐसा ही हमारे पूरे भारत देश के अंदर के सारे जाति धर्म लोगों को यानी एक जगह लाने का प्रोग्राम इंशाल्लाह हो जाएगा. ऐसा एक प्रोग्राम का नियोजन है. और ये इस ताल्लुक से जो है ना बहुत बड़ा यानी हमारे तुम्हारे मोहसिन साहब ने भी बहुत बड़ी मेहनत करे और सैफ हमारे डांगे इन्होंने भी बहुत बड़ी मेहनत करी प्रोग्राम के लिए. हमारे आबिद डांगे है, हाजी साहब है और ये लोगों ने जो है ना इस प्रोग्राम को रखने के लिए बहुत बड़ी मेहनत करी ले.
हालांकि ये प्रोग्राम इससे भी बढ़कर होना चाहिए, मगर थोड़ा सा कैसा है, ये फर्स्ट टाइम प्रोग्राम है, तो इंशाल्लाह आगे के भी जब भी प्रोग्राम करेंगे तो इस तरह बहुत बड़े पैमाने पर करेंगे, जैसा कि पूरे हमारे रहिमतपुर के लोगों को जो है ना इनवाइट करके जो है ना एक प्रोग्राम करने का हमारा नियोजन है। इसके ताल्लुक से ये प्रोग्राम अल्हम्दुलिल्लाह बहुत सारे लोग हमारे रहिमतपुर के बड़े ज़िम्मेदार, हमारे काका है, हमारे अप्पा साहब भी है, ये ज़िम्मेदार लोग यहाँ पे आए हैं। तो इन लोग का हम इन रहिमतपुर के मुस्लिम समाज के तरफ से इस्तकबाल भी करते हैं और ये प्रोग्राम अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छा हुआ, ऐसा जाहिर करके मैं इंशाल्लाह ख़त्म करता हूँ।
आज आपण इथं मोहरम निमित्त रक्तदान शिबिर केलं, हा एक वेगळा उपक्रम आहे. आणि मी खरं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती काय करते किंवा कुठं हस्तक्षेप करते यासाठी मी आपणास फक्त सांगणार आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कुठल्याही देवाला धर्माला अजिबात विरोध नाही आणि फक्त देवाच्या आणि धर्माच्या नावाखाली जर कोणाचं आर्थिक, शारीरिक आणि मानसिक शोषण केलं जात असेल तर तिथं मात्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती हस्तक्षेप करणार आणि त्या पद्धतीचंच याचं आमचं कार्य चालू आहे आणि अशाच ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. जर कोणाचा तसा गैरसमज होत असेल तर तो त्यांनी समजून घ्यावा, त्यासाठी फक्त मी तुम्हाला हे सांगण्यासाठी उभा आहे आणि या पद्धतीनंच महाराष्ट्राने काम करेल इथून पुढं. जय हिंद.
याचा उद्देश जो मूळ बघितला तर समाजाला सर्वत्र एकत्र करण्याचा हेतू ह्यातून पूर्णपणे दिसून येतो आणि तुमचा समाज पूर्णपणे सगळीकडून इथं एकत्र दिसतोय, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यात नुसतं हेतू असून उपयोग नाही, तर संपूर्ण समाज एकत्र होतोय. आणि मी एवढीच विनंती करतो मोहसिन साहेब, असेच कार्यक्रम वेळोवेळी घेत राहा, आम्हाला बोलवा, आम्हीही त्यात येऊ, उपस्थित राहू. आमच्याकडून काय अंशदान योगदान पाहिजे असेल तर 100% सांगा, आम्ही त्यात तुम्हाला सहकार्य देऊ. आणि एवढं बोलून मी थांबतो. जय जिजाऊ.
आणि माझ्या मित्रांनो, आज खरोखर मुस्लिम समाजानं जो आदर्श रक्तदान शिबिर घेतलं आहे, ते आदर्श कार्यक्रम घेतला आहे, फार मोठा कार्यक्रम घेतला आहे की समाजामध्ये मानवता हा धर्म सर्वश्रेष्ठ आहे. सगळे जे धर्म आहेत हे मानवता विकास, मानवाचा विकास यासाठी हे धर्म निर्माण झाले. भले हिंदू असेल, इस्लाम असेल किंवा शीख असेल किंवा अन्य जे धर्म आहे, हे मानवतेचा विकास, मानवाचा विकास यासाठी आहे. परंतु हल्ली जे थोडंसं जे वातावरण आहे ते थोडंसं गढूळ झालं आहे. धर्माधर्मामध्ये द्वेष, धर्मामध्ये वाईट भावना ह्या निर्माण झाल्या, ह्या होऊ नयेत आणि ह्या कमी होण्यासाठी हा जो आपण रक्तदान शिबिर घेतो ना, तो फारच चांगला कार्यक्रम आहे की दोन धर्मामध्ये तेढ निर्माण न होता दोन धर्मामध्ये स्नेह, दोन धर्मामध्ये मित्रत्वाची भावना हा निर्माण होण्याचा हा जो प्रोग्राम आहे रक्तदान, खरोखर फार चांगला कार्यक्रम आहे. आणि मला आठवतं, मी सुद्धा रहिमतपुरात लहाना मोठा झालो, इथंच माझं सगळं शिक्षण नोकरी झाली आहे. परंतु मला आठवत नाही की आमच्या मुस्लिम बांधवाचा आणि हिंदू बांधवाचा कधी वाद झाला आहे, कधी भांडण झालं आहे? आमचे फार प्रेमाचे, फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत या रहिमतपुरामध्ये आणि हे जिव्हाळ्याचे संबंध आणखीन असे वाढावेत आणि असे जे मानवताचे जे कार्यक्रम आहेत हे सारखे वारंवार व्हावेत. आमच्याकडून, हिंदू बांधवाकडून कधीच मुस्लिम, इस्लाम धर्माचा कधी द्वेष होऊ नये. मानवता हा धर्म कायम टिकावा या दृष्टीने हा प्रोग्राम चांगला आहे. आणि मी सर्वांचे, दाभोळकर सरांचे आणि तुमच्या सर्व बांधवांचे, आपल्या हिंदू बांधवांचे मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला सर.